krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channel चे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या. समोरील बेल आयकॉन आहे तिला एंटर करून पूर्ण नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो माहिती पाहणार आहोत कांदा रोपवाटिका आता आपली एक महिन्याची झालेली आहे. रासायनिक फवारणी आज आपण तिला देऊन घेणार आहोत. यामध्ये एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक प्लस टॉनिक ही फवारणी आपण आज देऊन घेणार आहोत. रासायनिक कीटकनाशक आपण प्रमाणानिशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यामागे आपण 7-8 दिवसापूर्वी तणनाशक फवारणी पण यामध्ये करून घेतलेली आहे. तत्पूर्वी आता ही रासायनिक फवारणी कोणती करणार आहोत ती आपण माहिती सविस्तर पाहणार आहोत. यामध्ये करपा आपला जाणार आहे, जो नॉर्मल थ्रिप्स वगैरे आहे त्याचं पण आपण नियंत्रण करून घेणार आहोत आणि वाढीसाठी फुटव्यासाठी आपण टॉनिक पण यामध्ये वापरणार आहोत. तर यामध्ये आपण ॲक्ट्रा येथे घेतलेला आहे. एका पंपाला आपण 5 ग्रॅम पाऊच हा येथे आपण वापरणार आहोत. तर ॲक्ट्रामध्ये थायमोथॉक्झम यामध्ये 25% यामध्ये आहे. तर कीटकनाशक म्हणून आपण हे वापरणार आहोत. तर पाहू शकते पहा, ब्रँडेड मित्रांनो औषधं आहेत, नामांकित कंपनीचे औषधं आपण यामध्ये घेत असतो. आपण पाहू शकता, हे पहा 5 ग्रॅमचा पाऊच एका पंपाला आपण येथे घेतलेला आहे. अनेक शेतकरी मित्र त्रस्त आहेत, करपा, बुरशी, कांद्याची मर, कांद्याची सड जे रोप आहेत ऑटोमॅटिक करपत आहेत. परंतु तुम्ही जर व्यवस्थित बीज प्रक्रिया केली असती तर 100% नियोजन मित्रांनो यामध्ये आपल्याला होऊ शकतं. तर कांदा रोपवाटिका मी तुम्हाला पूर्ण आपली दाखवून घेणार आहे. पावसामधून किंवा धुळीमधून आपण ही वाचवलेली आहे. आता यामध्ये आपण जे बुरशीनाशक आहे UPL company 6 बुरशीनाशक यामध्ये घेत आहोत. जास्त ब्रँडेड मित्रांनो घेण्यापेक्षा एकदम स्वस्त आणि जबरदस्त रिझल्ट देणारं 6 बुरशीनाशक आपण यामध्ये घेत आहोत. रिझल्ट खूप छान आहेत. करपा वगैरे असू द्या, मर असू द्या, सर्वावरती हे नियंत्रण येतं. जास्त महाग घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आपण वेळोवेळी जर नियोजन व्यवस्थित केलं तर कांदा रोपवाटिका जोपासणं खूप असं कष्टाचं पण काम नाही. तर पाहू शकता एका पंपाला आपण 30 ग्रॅम बुरशीनाशक यामध्ये घेणार आहोत. तर आपल्याकडं माप पण आहे, पाहू शकता पहा. बुरशीनाशक आपण व्यवस्थित घ्या. काही शेतकरी मित्रांना प्रमाण व्यवस्थित समजत नाही, ग्रॅममधलं प्रमाण आहे ते आपण व्यवस्थित वापरा. आपला हा 20 लिटरचा पंप आहे. 20 लिटर पंपाला आपण 30 ग्रॅम बुरशीनाशक व्यवस्थितरित्या घेऊ शकता, काही अडचण नाही. फुल झाकण भरून मित्रांनो आपण हे घ्यायचं आहे. हे पहा, पंप मी पहिलाच अर्धा भरून घेतलेला आहे, 30 ग्रॅम मोजून घ्या. बुरशीनाशकमध्ये आपल्याला समजणार नाही, कारण ग्रॅमवरती माप व्यवस्थित आपल्याला समजत नाही, रिझल्ट आपल्याला भेटत नाहीत, हे कारण असू शकतं मित्रांनो. तर यामध्ये आता टॉनिक म्हणून पाहू शकता आपण नॅनो बुस्टर कॅप्सूल, यामध्ये टॉनिक म्हणून फुटव्यासाठी, वाढीसाठी आणि ग्रीनरीसाठी कॅप्सूल आपण इथे वापरणार आहोत. तर अशा पद्धतीच्या 40 कॅप्सूल आपल्याला येतात. पंपासाठी 2 कॅप्सूल आपण येथे घ्यायच्या आहेत. हा पाऊच आपण वापरायचा नाही. तुमच्या मार्केटमध्ये हे नक्की आपल्याला भेटेल, नाही भेटलं तर मी तुम्हाला वरती संपर्क नंबर पण देणार आहे. अशा पद्धतीमध्ये कॅप्सूल मित्रांनो आहेत. 2 कॅप्सूल आपण पंपाला येथे वापरायचे आहे. आता 2 कॅप्सूल मी बाजूला घेणार आहे. एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. 4 वर्षापासून मित्रांनो आपण हे सलग येथे कांद्यासाठी वापरत आलेलो आहोत. तर अशा 2 कॅप्सूल आपण फोडून अशा पद्धतीमध्ये वापरायचे आहेत. पाहू शकतो पहा, हे पहा मटेरियल पूर्ण पंपामध्ये टाकून द्यायचं आहे. हे कॅप्सूल फेकून दिला तरी काही अडचण नाही, फेकून द्या. आणि तुम्हाला जर विरघळायचे असतील तर डिझॉल्व पण करू शकता. हे पहा, स्टिकर सिलिकॉन बेस असलं तर आपण यामध्ये लगेच टाकू शकता किंवा नंतरनं पण स्टिकर यामध्ये वापरू शकता, काही अडचण नाही. साधं स्टिकर असलं तर आपण 10 मिली घ्या, सिलिकॉन बेस असलं तर आपण पंपाला 5 मिली घेऊ शकता. साधं नंतर टाकून घ्या, कारण फेस होऊन जाईल, त्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो. यामध्ये आपण स्टिकर सेवर येथे आणलेला आहे, पाहू शकता आपण. सेवर पण आपण येथे पंपाला 10 मिली घेणार आहोत, तर ते आपण शेवट येथे टाकणार आहोत. हे मित्रांनो झाकण आहे, 10 मिली आपण मोजून घेणार आहोत. स्टिकर मित्रांनो आपण 100% घ्या, कारण स्टिकरमुळं औषधी व्यवस्थित आपल्या रोपवरती असू द्या, इतर पिकावरती असू द्या, व्यवस्थित चिकटण्याचं काम व्यवस्थित होऊन जाईल. पाहू शकता. सिलिकॉन बेस असेल तर 5 मिली पण घेऊ शकता. शेवट टाकलेला आहे फेस होऊ नये म्हणून. तर आता आपण फवारणी करायला जाणार आहोत.
व्हिडिओ ना.